हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मी जात आहे आता टेरेसवर कपडे आणायसाठी. या ठिकाणी आता वाजलेले आहे संध्याकाळचे 4:30 आणि तरी पहा किती ऊन आहे टेरेसवर. उन्हाळ्याची खूपच ऊन पडते मित्रांनो आणि खूपच ऊन असते गच्चीवरसुद्धा. या ठिकाणी पाहू शकता, हे आहे आमचं जिथं आम्ही भाड्याने राहतो ते घर आहे आणि हे टेरेस आहे वरचं. आणि इथे बघू शकता तुम्ही नारळाचं झाडसुद्धा आहे. सर्वात वरच्या गच्चीवर गेलं की ते सर्व दिसते. हे पहा, इथे किती सारे झाडं आहेत लावलेले. मी माडीवर कपडे आणण्यासाठी गेली होती, तोपर्यंत मी माझ्या मुलांना खाली वॉकरमध्ये बसवून दिलं होतं आणि वॉकरमध्ये ते मस्त फिरत होते आणि समोरचं गेटसुद्धा लावून घेतलं होतं, म्हणजे त्यांना बाहेर जाता येणार नाही आणि वॉकरमध्ये कसं पडायचीसुद्धा भीती नसते. ते खेळत असताना तोपर्यंत मी वरून कपडे आणले होते. या ठिकाणी पहा, आरव किती छान चालत आहे. दोघांसाठी दोन वॉकर आहेत मित्रांनो.
चल इधर आओ, इधर आओ आरव.
माझे मुलं 11 महिन्याचे झालेले आहेत, त्यामुळे त्यांना आता थोडं उभं राहून चालतासुद्धा येते.
आरव. चलाओ
आणि पुढच्या महिन्यात त्यांचा वाढदिवससुद्धा आहे 11 एप्रिलला. या ठिकाणी ओजससुद्धा आहे तिकडे गेटजवळ. दोघंही खूप छान चालतात वॉकरमध्ये. ओजस या ठिकाणी चालून चालून थकला, त्यामुळे तो मस्तपैकी बसलेला आहे वॉकरमध्ये आणि आरवला पाहत आहे.
ओजस.
या ठिकाणी मस्त जागा आहे समोर गाडी वगैरे ठेवायसाठी आणि त्यांना चालता सुद्धा येते या ठिकाणी मोकळं. तर मित्रांनो, आता झालेली आहे संध्याकाळ आणि संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी मी बनवत आहे वटाणे पोहे. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते त्याची रेसिपी. या ठिकाणी मी हे वटाणे काढून घेतलेले आहे आणि आता बनवणार आहे वटाणे पोहे. हिरवे वटाणे हे आपल्या शरीरासाठी खूप पोषक असतात आणि ते आपण हिवाळ्यात खायलाच पाहिजे, कारण वर्षातून एकदाच हे वटाणे येतात आणि त्यामुळे हे वटाणे सर्वांनी आवर्जून खायला पाहिजे. ह्या वटाण्याचा वापर वेगवेगळ्या पद्धतीने होतो, जसे वटाणे भात, टोमॅटो चटणीमध्ये वटाणे टाकता येते, आलूच्या भाजीमध्ये वटाणे टाकता येते. या ठिकाणी मटरचा आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने वापर करू शकतो. त्याचप्रमाणे वटाण्याची कचोरी सुद्धा होते आणि वटाण्याची भाजी सुद्धा होते. तर आज मी वटाणे पोहे बनवणार आहे. या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता माझं तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. त्यानंतर मी हा कढीपत्ता धुवून घेतलेला आहे, यामध्ये कढीपत्ता सुद्धा टाकून घेऊया आणि कांदा आणि हिरवी मिरची सुद्धा टाकून घेऊया. त्यानंतर थोडं जिरं टाकून घेऊया.
हे पोहे खायला एकदम टेस्टी आणि चमचमीत लागतात. यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायची आवश्यकता नाही आहे, कारण आपण यामध्ये वटाण्याचाच वापर करणार आहे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकायची गरज नाही, कारण आपण त्या शेंगदाण्याऐवजी हे वटाणेच टाकत आहे. आता यामध्ये आपण हळद टाकून घेऊया. आता हे वटाणे आपण यामध्ये टाकून घेऊया. आता मीठ सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया 2 चम्मच. आता आपण लिंबू सुद्धा पिळून घेऊया. आपण यामध्ये लिंबू पिळून घेतलेला आहे. आता या ठिकाणी मी पोहे भिजू घातले होते. आता हे पोहे आपण यामध्ये घालणार आहे. आपण यामध्ये थोडी साखर घालून घेऊया. साखर आपल्या आवडीनुसार घालायची. यामध्ये मी लिंबू घातलं होतं म्हणून मी यामध्ये साखर सुद्धा घालत आहे. आपले पोहे बनून तयार आहे. आता सर्वात शेवटी मी त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपले मटर पोहे बनून तयार आहे.
हे पहा, या ठिकाणी माझे मटर पोहे बनवून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला आणि माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, आता झालेली आहे रात्र आणि मी रात्रीच्या जेवणाची तयारी करत आहे. तर आज मी बनवणार आहे मसाल्याचे वांगे. चला तर मग तुम्हाला सुद्धा त्याची रेसिपी. हे पहा, या ठिकाणी मी हे वांगे घेतलेले आहेत. हे पहा, हे छोटे छोटे वांगे आहेत आणि आता मी ह्या वांग्याची मसाल्याची भाजी बनवणार आहे. आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता मी हे वांगे स्वच्छ धुवून घेणार आहे पाण्यात. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मी पाणी घेतलेलं आहे आणि हे वांगे पाण्यात धुवून घेत आहे स्वच्छ. आणि आता आपल्याला याचे दोन भाग करून घ्यायचे आहे वांग्याचे. मी याला मधातून चिरा मारून घेणार आहे सर्व वांग्याला. हे पहा, अशा प्रकारे मी हे मधातून चिरा मारून घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला जर वांगा खराब असेल तर ते दिसते आणि आपण ते काढून टाकू शकतो. सर्व वांग्याला मी चिरा मारून घेणार आहे. या ठिकाणी मी काळ्या मसाल्याची भाजी करणार आहे. म्हणजे आपण जो कांदा खोबरं भाजून जो मसाला तयार करत असतो त्याची. या ठिकाणी पाहू शकता, मी सर्व वांग्याला असे मधातून चिरा मारून घेतलेला आहे आणि आता मी हे वांगे तेलामध्ये तळणार आहे. या ठिकाणी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण आता हे वांगे तेलात तळून घेऊया. या ठिकाणी आपल्याला 10 मिनिटं हे तेलात तळून घ्यायचे आहे, म्हणजे हे चांगले भाजणार आणि मग आपल्या भाजीमध्ये त्याला जास्त होऊ द्यायची गरज नाही. ह्या वांग्याला मी 10 मिनिटं होऊ देणार आहे, म्हणजे मसाल्यामध्ये मग ते वांगे लवकर शिजतील. या ठिकाणी माझे वांगे तळून होईपर्यंत मी पोळ्यांसाठी कणिक भिजवून घेते, म्हणजे माझ्या एका साईडला पोळ्याही होतील आणि भाजीसुद्धा होईल. या ठिकाणी आपल्याला मध्ये मध्ये वांग्याला हलवून घ्यायचं आहे, कारण नाही तर वांगे एकाच बाजूने होतील आणि एका बाजूने तसेच राहणार कच्चे.
पहा, या ठिकाणी वांग्याचा कलर बदललेला आहे, म्हणजे आपली वांगी चांगली तळून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
या ठिकाणी पहा, माझी कणिकसुद्धा भिजवून झालेली आहे आणि माझे वांगेसुद्धा तळून झालेले आहे. आता मी कणिक मुरेपर्यंत ते वांगे कढईतून काढून घेणार आहे आणि मग त्याच त्या तेलामध्ये आपल्याला भाजीसुद्धा करून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी आता आपण ही वांगे काढून घेणार आहे आणि मग ह्याच तेलामध्ये आपण भाजी बनवणार आहे. पहा, आपले वांगे तळून झालेले आहे. आता आपण याची भाजी बनवणार आहे याच तेलामध्ये. आपण परत गॅस पेटवून घेऊया. मी एकदम सिंपल भाजी बनवणार आहे. आता आपण यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट घालून घेऊया. आणि यामध्ये आपण जिरे पावडर घालून घेऊया. जिरे पावडर, त्यानंतर धनिया पावडर सुद्धा घालून घेऊया. आणि आता हे कांदा खोबरं भाजूनचा मसाला आहे, आता आपण हा घालून घेऊया यामध्ये. एकदम सोप्या पद्धतीने भाजी बनवणार आहे मी, जास्त कोणतेच मसाले वापरणार नाही आहे.
आता मसाल्यात मी थोडी हळद घालून घेत आहे.
या ठिकाणी मी आता 1 चमच हळद टाकलेली आहे यामध्ये. या ठिकाणी आपला मसाला झालेला आहे. आता यामध्ये मी हळद टाकलेली आहे. आता यामध्ये मी लाल तिखट सुद्धा टाकून घेणार आहे. आता आपण हे लाल तिखट चांगलं मिक्स करून घेऊया यामध्ये. आता यामध्ये हा टोमॅटोचा सॉस पाडलेला आहे मी. आता हा टोमॅटोचा सॉस टाकून घेऊया.
या ठिकाणी आपल्याला टोमॅटो सॉस चांगला भाजून घ्यायचा आहे, त्यामध्ये असा कोणत्याच प्रकारचा कच्चेपणा राहिला नाही पाहिजे. यासाठी थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्या मसाल्याने तेल सुटलं पाहिजे यासाठी. आता या मसाल्यामध्ये आपण वांगे सुद्धा टाकून घेऊया, म्हणजे आपले वांगे सुद्धा होतील आणि मसाल्याला तेल सुद्धा सुटते. या ठिकाणी मी बरंच काही बनवत असते मित्रांनो, पण माझ्या मुलांमुळे मी ते व्हिडिओ शूटसुद्धा करू शकत नाही आणि मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हाच मी हे व्हिडिओ शूट करते आणि अपलोडसुद्धा करते. मला ते व्हिडिओ शूट जरी मी केले तरी मला ते व्हिडिओ या ठिकाणी मी कितीही व्हिडिओ केले तरी मला मित्रांनो मला ते एडिट करायला वेळच मिळत नाही आणि त्यामुळे माझे व्हिडिओ एक एक दिवसानंतर किंवा दोन दोन दिवसानंतर येतात. आणि तुम्ही हा प्रॉब्लेम समजू शकता, कारण की ज्यांना लहान मुलं आहेत त्यांना माहीत असेल की लहान मुलं किती त्रास देतात. आणि मला तर ट्विन्स मुलं आहेत आणि ते ट्विन्स मुलांना सांभाळून मला घरचं एकटीला पाहावं लागते, माझ्या घरीसुद्धा कोणी नाही आहे. आता मित्रांनो या ठिकाणी भाजीमध्ये पाणी टाकून घेणार आहे. आता मी या ठिकाणी मीठ घालून घेणार आहे, यामध्ये 2 चम्मच मीठ घालून घेणार आहे मी. आता आपल्याला ह्या भाजीला 10 मिनिटं उकळी द्यायचं आहे. आता आपण या भाजीला 10 मिनिटं उकळी देऊया. तुम्हाला माझ्या मसाल्याच्या वांग्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. या ब्लॉगला मी इथेच थांबवते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.